संगमनेर तालुक्यात जनावरांची खरेदी विक्री बंद झाल्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीत वाढ. तर संगमनेर तालुक्यातील निमज गावातील घटना, पाटाच्या कडाला सोडली मोकाट वासरे. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती महाराष्ट्रभर जनावरांची खरेदी विक्री बंद केल्याबाबत सर्वच शेतकऱ्याचे आतोनात हाल होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज संगमनेर तालुक्यातील निमज या गावातील एका अज्ञात शेतकऱ्याने चक्क वाहत्या पाण्याच्या पाटाच्या कडेला एका गाईचे पिल्लू, अर्थातच जर्सी गाईचे वासरू हे मोकाट सोडून दिलेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी याबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी जनावरांच्या खरेदी विक्रीला व्यापाऱ्यांनी बंदी घातल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना जर्सी गाईचे वासरं सांभाळण्याची क्षमता नाही ते विकून त्यांची उपजीविका भागवत असतात. मात्र त्यांना ते साधन आता राहिले नाही. जनावरं मोकाट सोडण्यातच त्यांना धन्यता मिळत आहे आणि ही संगमनेर तालुक्यातील एक दोन नव्हे तर कित्येकदा घडलेली घटना आहे. नदीच्या कडेला, पाटाच्या कडेला अशी वासरे सोडून देण्यात येत आहे आणि त्या वासरांना भुकेलेले कुत्रे या वासरांची लचके तोडून त्यांच्यावर हल्ले करून आणि नंतर त्यांचे अवयव पाटात वाहत्या पाण्यात आढळून येत आहे. त्यामुळे पाणी देखील दूषित होत आहे. ही मोठी चिंताजनक बाब आहे असे देखील परिसरातील नागरिकांचे मत व्यक्त झालेले आहे. त्यामुळे जनावरांचे बाजार बंद झाल्याने एकंदरीतच शेतकऱ्यांचे आणि परिसरातील नागरिकांचे अतोनात हाल सुरू झालेले आहे, एवढं मात्र नक्की.
सांगा लोकांना, सांगा लोकांना, सोडू नका, घरी पाळा.
अरे काय जे आता लोक काय घरी पाळत्या का वासरं?
पण आम्ही सोडू.